मिरज बस स्थानकावर हरवलेल्या बाळाचे पालक शोधण्यास महात्मा गांधी चौक पोलिसांना अखेर आले यश. अवघ्या 4 तासात लावला पालकांचा शोध. दिनांक 16 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास मिरज शहरातील जुने बस स्थानक समोर अंदाजे 4 वर्षाचा मुलगा हरवलेल्या परिस्थितीत मिळून आला होता. सदर लहान मुलास डीबी पथकातील अंमलदार यांनी तात्काळ सुखरूप ताब्यात घेऊन पोलीस ठाणे येथे हजर केले होते. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यातील डीबी पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर मुलाचे पालकांचा सीसीटीव्ही कॅमेरा फुटेजच्या साह्याने कसून तपास केला. सदरचा मुलगा त्याचे आईसोबत मिरज येथे आल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून प्रवास केलेल्या वाहनाचा उलट तपास करीत पथकाने सोनी गावात पोहोचून पालकांचा शोध घेतला. सदर मुलाची आई हीच असल्याचे समज असल्याने ती सदर मुलाला मिरज बस स्थानक परिसरात सोडून गेली असल्याचे निदर्शनास आले. मुलाचे वडील एमआयडीसी येथे मजुरी करत असल्याची माहिती घेऊन त्यांना पोलीस ठाणे येथे समक्ष घेऊन येऊन मुलास महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे येथे आई वडिलांच्या ताब्यात सुखरूपपणे देण्यात आले. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांचे मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, police head constable Abhijit Dhangar, महिला अंमलदार साक्षी पतंगे, नाना चंदन शिवे, मोहसिन टिनमेकर, जावेद शेख या पथकाने केली आहे. मिळालेल्या लहान मुलाचे नाव गणेश उर्फ पोपट संदीप पाटील, वय वर्ष 4, मूळ राहणार सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मुलाचे वडील संदीप जगन्नाथ पाटील, वय वर्ष 35, व्यवसाय नोकरी विरिशा फॉन्ड्री एमआयडीसी, मूळ राहणार सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली असे होते.